तर हाय गाईज, श्री स्वामी समर्थ, समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर तुम्हाला तर माहिती आहे, पहिला मी पार्ट शॉर्ट याच्यामध्ये बनवलेला. ॲक्च्युली मी शॉर्ट व्हिडिओ बनवणार होती, पण त्याला कारण असं आहे की शॉर्ट व्हिडिओ बनवल्यानंतर मला काहीतरी कळालं, त्याच्यानंतर मला असं वाटलं की हा आता शॉर्ट व्हिडिओ न बनवता थोडासा मोठा बनवावा, म्हणून मी तुमच्यापर्यंत मला ती गोष्ट पोहोचवायची होती, म्हणून मी हा मोठा ब्लॉग बनवते. तर तुम्हाला माहिती आहे की ॲक्च्युली आज मी जास्त ओव्हर ॲक्शन करते, कारण की कोणाला तरी कोणापर्यंत तरी हे मला पोहोचवायचं आहे की मी जे ॲक्शन करते. तर तुम्हाला माहिती आहे मी का भाषण देत नाहीये, हां हे असं आहे तर हे असं करा, तर काही जे असं करा, तर तुम्हाला जर वाटलं असेल तर हे करा ते करा, हे असं मी नाही करू शकत, कारण की मी आणि तुम्ही आपण खूप जवळचे आहोत, एक घरातले आहोत. तर आपण घरातल्या व्यक्तीबरोबर आपण असं स्ट्रिक्टली बोलतो ना की ए चल हे झालंच पाहिजे, ए ते झालंच पाहिजे, ए तुला सांगितलं भांडी घास तू का नाही घासली, असं मी नाही बोलू शकत, कारण की माझी फॅमिली तुम्ही आहात, म्हणून मी माझ्या फॅमिलीबरोबर बोलताना रिस्पेक्टलीच बोलणार, कारण की आपण आपल्या फॅमिलीबरोबर रिस्पेक्टली बोलतो हे तर माहिती आहे, म्हणून मी रिस्पेक्टली बोलणार. आणि मला असंच आवडतं, आणि माझ्यामुळे जर कोण हसत असेल आणि कोणाच्या हसण्याने मला आनंद भेटत असेल आणि माझ्या बोलण्याने त्यांना आनंद भेटत असेल, त्याचा आशीर्वाद खूप छान असतो, म्हणून मी अशी करत असते. आणि जर कोणाला असं वाटत असेल की मी ओव्हर ॲक्शन करते तर ॲज you wish, तुम्हाला जर वाटत असेल मी ओव्हर ॲक्शन करते तर मी ओव्हर ॲक्शन करते, पण मला असं वाटतं की माझा ब्लॉग तुमच्या लोकांमुळे चालतोय, म्हणून तुम्हाला धन्यवाद. आणि श्री स्वामी समर्थ. समर्थ तुमचं सगळं काय मनाच्या जेवढ्या मनोकामना आहेत त्या सगळं पूर्ण करतील, ही माझी समर्थांच्या चरणी प्रार्थना आहे. दुसरी गोष्ट, आपला ब्लॉग जो छोटासा होता तो पुरणपोळी बनव सारण बनवण्यापर्यंतच मी संपवला होता. तर ह्या थोड्याशा काही गोष्टी होत्या त्या मला ज्यांना पर्यंत पोचवायच्या आहेत, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोचवायच्या आहेत, त्याच्यामुळे मी हा थोडासा मोठा केलेला आहे. नाही तर गाईज मला आजचा ब्लॉग छोटा छोटाच करून पोस्ट करायचा होता, कारण की तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ काढते. तरी पण ठीक आहे, मला माहिती आहे तुम्ही माझी फॅमिली आहात, तुम्ही मला समजून घेणार आहे. आणि जे कोणी मोठे किंवा वयस्कर किंवा माझ्यापेक्षा छोटे किंवा माझ्यापेक्षा मोठे असे जर ब्लॉग बन बघत असतील तर त्यांना सो सॉरी, हा वेळ मी घालवला त्याच्यासाठी. तर तुम्ही आता भेटूया आपण.
पण सांगणं गरजेचं होतं.
हा, आणि ॲक्च्युली जसं शर्विल बोललं, हे सांगणं गरजेचं होतं. जर तुम्हाला खरंच असं वाटत असेल मी ओव्हर ॲक्शन करते तर तुम्ही माझ्या व्हिडिओज नका बघू. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल, मला असं नाही बोलायचं की तुम्ही माझे व्हिडिओ पूर्ण बघा किंवा मला सबस्क्राईब करा, मला असं वाटतं जर तुम्हाला असं वाटत असेल की मला सबस्क्राईब करायचं तर तुम्ही सबस्क्राईब करा. माझी काहीही तुम्हाला जबरदस्ती नाही आहे. सर सलामत तो पगडी पचास.
आणि ती कमेंटचं पण बोला तुम्ही, तर दोन जणांनी कमेंट केलेली ते.
आणि ठीक आहे, दादा, ताई, वहिनी, आजी, आई, कोणीही what what ever, जे कोणी असतील त्यांना थोडंसं ॲक्च्युली मी बोलताना शब्द माझे लडखडतात, पण तरीसुद्धा मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. आणि थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे मला असं वाटतं मी आता थोडं बोलता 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 माझ्या बोलण्यात सुधारणा होईल म्हणून मी हे सगळं बोलते आणि मला तुमच्यापर्यंत हे पोचवायचं होतं म्हणून मी पोचवलं. तर ठीक आहे, हे सगळं आता मला बाजूला ठेवायचं. कोणी मला काय कमेंट केली आणि काही नाही तर तो ॲज ए विश तुम्हाला नाही समजलं तो तुमचा प्रॉब्लेम, मला समजला हा माझा प्रॉब्लेम. पण हे मी सगळ्यांना नाही बोलत आहे, ज्यांना असं वाटतंय त्या लोकांपर्यंत की ताई माझं असं काहीच हे नसतं, मला मी शिकतीये आणि माणूस शिकूनच मोठा होतो, मोठा झाल्यावर शिकत नाही. थेंबे थेंबे तळे साचे. तर माझं हे ह्याच्यामध्ये मी पाऊल टाकलं तर मी अदरवाईज मी तुम्हाला खरं सांगते की मी तर तुम्हाला सांगितलं माझे मम्मी पप्पा नाही आहेत आणि मी हे सगळं आजूबाजूला असं सगळ्यांचं बघूनच शिकलेले आहे आणि समर्थांचा आशीर्वाद असल्यावरती मी अशीच पुढे जाणार आहे. तर सॉ ताई सो सॉरी तुला नाही कळालं तर काय मला तुला सांगायचं होतं, तर मला काहीतरी सांगायचं होतं तुझ्यापर्यंत नाही पोहोचलं तर सो सॉरी. ह्याच्या मी प्रयत्न करेन की ते तुझ्यापर्यंत म्हणजे तुला ते कळलं पाहिजे असं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर sorry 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 so sorry.
आणि याच्यातनं आपल्याला थोडंफार काहीतरी शिकायलाही भेटलं.
हां, आणि ताई पण खरंच तू जी कमेंट केली त्याच्यावरती मला शिकायला भेटलं, तर मी त्याच्यावरती परत एकदा अभ्यास करेल आणि प्रत्येक गोष्टीवरती एक अभ्यास असतो तर मी करेन, नक्की करेन. तर ठीक आहे ताई, तर चल आता मग आपण पुढे जाऊया पुरणपोळीच्या बेतावर. तर चल मग ताई, संक्रांतीच्या तुला हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. चल ये. तर ही आहे कटाची आमटी, मी बनवणार आहे आज कटाची आमटी. आणि हे वाटण आहे आणि हा काढलेला मसाला आहे, हा अख्खा मसाला आहे आणि मी आता ठेवलेला आहे छान असा टोप. तो माझा भाषण बोलल्यामध्ये माझा टोप छान असा गरम झालेला आहे. तर मी आता फोडणी देत आहे. तर मग भेटूया आपण फोडणी दिल्याच्या नंतर कटाच्या आमटीला कड येताना बघूया आपण. चल मग ताई, बाय. युट्यूबच्या फॅमिलीला माझ्या सो सॉरी, मला माहिती नाही मी बोलली असेल त्याच्यामध्ये काय चुकलंही असेल तर मला माफ करा. आणि आता मी बनवते कटाची आमटी. मी पूर्ण ॲक्च्युली मी बनवू नाही शकली, हे मला सगळं दाखवायचं, पण आता मी काय मला असं वाटतं मी हे सगळं दाखवलेलं आहे पहिलं माझ्या व्हिडिओमध्ये जेवणाच्या, म्हणून मी आता हे सगळं दाखवत नाहीये. तर मला फक्त तुमच्यापर्यंत हे पोहोचवायचं होतं की आज संक्रांत आहे आणि मला काहीतरी गोड बनवायचं होतं, म्हणून मी पुरणपोळीचा बेत आणि कटाची आमटी, कारण की आज एकादशी आहे, तर एकादशी निमित्ताने आज भात आपल्याला खायचा नाहीये. तर मी असा विचार केला की आपण एक सिंपल आणि असेल कोणासाठी तरी खूप हार्ड हे सगळं पुरण वगैरे बनवणार, पण मला असं वाटत नाही जेवण करताना काय हार्ड असतं. ज्या गोष्टी तुम्ही टायमात केल्या तर कोणत्याच गोष्टी आपल्याला हार्ड नसतात, सगळं ते तसंच असतं. म्हणजे करायची पद्धत तीच असते, तुमची वेगळी असेल. तुम्ही जर आधी काय बोलतात आधी मसाला टाकत असाल तर मी नंतर टाकत असेल. तुम्ही तेलाच्या तेल टाकल्यानंतर मसाला तेलात परतत असाल किंवा मी तेल टाकल्यानंतर तो मसाला तेलात परतत असेल किंवा मी वरून टाकत असेल किंवा तुम्ही वरून टाकत असाल, पद्धती ह्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या आहेत. तर मला हे पोचवायचं होतं तुमच्यापर्यंत, म्हणून मी एवढं सगळं बोलले. आणि तर मग आपण भेटूया एक कटाची आमटी करताना. तर चला मग. तर तुम्ही बघू शकता जे मी मुराला ठेवलेला मैदा होता, जे पुरणाला मी घेणार, ते छान असं मुरलेलं आहे पीठ. आणि गेल्या वेळेस ना माझं ॲक्च्युली या पिठाचं एवढं चिकट झालेला, तर मला ना त्याच्यावरती अक्षरशः सुकं पीठ मिक्स करावं लागलं. पण आज मी जरा मळतानाच असं जाडबडं मळलं होतं, तर ते छान असं सॉफ्ट झालेलं आहे. तर आता मी ह्याच्यात करणार आहे पुरणपोळ्या. आणि ॲक्च्युली या प्रिन्सला पण बघून घ्या, प्रिन्सला दाखवायचं बघून घ्या. प्रिन्सचं असं आहे, संक्रांत आहे आणि प्रिन्सचा पण ब्लॉग होता, पण त्या ब्लॉगचं काही त्यांनी दाबलं बटन काय ते सगळं डिलीट झाला त्याचा आहे.
काय रे? डिलीट झालं.
तर आता परत माझा प्रयत्न चालू आहे.
होईल, स्वामींच्या कृपेने सगळं होणार.
हां, तर परत मी चालू करायचं त्याचं हे आहे. पण ॲक्च्युली तुम्हाला तर माहिती आहे माझे थोडंसं खूप हे चाललेलं आहे व्हिडिओ बनवायचं, तरी पण मी तुमच्यापर्यंत माझ्या ज्या भावना आहेत आणि मला असं वाटतं माझ्या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत जर काय चांगलं पोचत असेल ते मी पोचवणार. आणि ह्याच्यामध्ये मी काहीही मनाचं असं काही बोलत नाही. जे तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की जे माझ्यावर घडलं आहे, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं याच्या आधी आमच्याकडे चोरी झालेली.
नॅचरल.
चोरी म्हणजे तो आला होता माणूस, कश कोणत्या पद्धतीत माझ्या सासूला काय बोलला आणि ते घेऊन गेला पैसे. हे सगळं आमच्याबरोबर घडलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगते. आणि माझा माझ्या मला तुम्हाला हे सांगायचं की माझ्या ज्या मैत्रिणी आहेत, म्हणजे मला असं बोलायचं आहे की माझे फ्रेंड्स भरपूर आहेत. तुम्हाला तर माहिती आहे मी योगाला जाते. आता मी योगा कमीत कमी, जेव्हा तुम्हाला तर माहिती आहे की आमच्या लालबाग मार्केटमध्ये आमचं डान्स कॉम्पिटिशन होतं, तर त्याच्यामध्ये तिथे मला जावं लागायचं, तर मी योगा बंद केलेला. आज योगा बंद करून मला चार चार पाच महिने तर हमखास झालेले आहेत. मी चार पाच महिने झाले योगाला जात नाहीये. तरी सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर माझं फार असं वजन कमी झालेलं आहे, कारण की मी डाईट करते आहे. पण मी डाईट असं करते की जेवण जेवत नाही असं नाही. तुम्ही माझ्याकडे बघू शकता, मी छान असं जेवण बनवते, छान असं पोटभर जेवण जेवते. फक्त एवढंच आहे की मी माझ्या मी तुम्हाला शेअर करेन, म्हणजे तुम्हाशी तुमच्याशी गप्पा मारेन मी माझ्याबद्दल की माझं वजन मी कसं कमी केलंय. तर भेटूया आपण पुरणपोळ्या भरताना.
ऍक्च्युली आज कसं हे करताना जरा गप्पा पण मारल्या आणि ते खरं तर साहजिक होतं गप्पा मारणं, सांगणं. तर एवढंच, बाकी काय नाही.
बाकी काही नाहीये.
नाही.
आणि माझ्या मनात असं नाहीये, मी खरं सांगते, मी खूप मोठी अशी हे नाहीये, देव नाहीये, म्हणजे मी देव नाहीये की तुम्ही मला मी तुम्हाला काय श्राप देते किंवा तुम्ही मला काय बोलताय आणि मला तुमच्याबद्दल काय वाईट बोलायचं असं काहीच नाहीये. मला माझा फक्त विश्वास देवावरती आहे. जे देवा म्हणजे देवाकडनं जे मला असं वाटतं की माझ्या मनाला वाटतं आणि मला असं वाटतं की म्हणजे मी माझं जे दुसख सुख दुःख जे पण आहे ते मी माझ्या समर्थांना शेअर करते आणि माझ्या कुलस्वामिनीला. तर मी मला असं वाटतं की हे सगळं तुमच्यापर्यंत पोचवावं म्हणून मी पोचवते. माझा काय हेतू नाही आहे तुमचं मन दुखवण्याचा. खरंच सांगते, मी मी एवढी मोठी कोण नाही आहे की मी समोरच्याचं मन दुखवेल. मला तुमचं मन नव्हतं दुखवायचं, पण मला ह्या गोष्टी फक्त सांगायच्या होत्या की मी ओव्हर ॲक्शन नाही करत. ॲक्च्युली मला समोरच्याला म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये जर कोणाला त्रास असेल, हमखास कोणाच्या तरी घरामध्ये भांडणं, वाद, कधीतरी असा कोणताच दिवस नाहीये की त्या घरामध्ये नवरा बायकोचं किंवा सासू सासऱ्यांचं किंवा कोणाचंही काहीही होत असणार, काहीतरी होत असणार, कशावरून तरी भांडणं होतात. तर त्यावेळेस ते डिप्रेशनमध्ये असतील किंवा त्या टेन्शनमध्ये असतील, तर त्यांचं टेन्शन घालवायसाठी मी असं बोलते. आणि मला असं वाटतं की मी हे सगळं करते तर फक्त हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचव तसं मला नाही येत, खरंच नाही येत. मला माझा मनात फक्त माझा मनात माझं मी मनातून सांगते तुम्हाला की माझा फक्त एकच हेतू असतो की समोरचा जेवढा हसेल तेवढा त्याला हसवायचं, कारण की तुमच्या हसण्याने माझं दुःख मला खूप छोटंसं वाटतं, म्हणून मी तुम्हाला हसवते. मी काहीही
आणि एक हे <clears throat> normal आहे तुम्हाला.
ॲक्च्युली मला थोडंसं थोडंसं सांगू, थोडंसं असं हर्ट झालं की तुम्ही जो बोललात ना की ओव्हर ॲक्शन करते, तर माझं ओव्हर ॲक्शन करण्याचं कारण आज तुमच्यापर्यंतही पोहोचेल की मी ओव्हर ॲक्शन का करते. जर तुम्हाला असं वाटत असेल मी ओव्हर ॲक्शन करते तर असं मी का करते हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवते की माझा फक्त हेतू समोरच्याचा हसवण्याचा असतो, रडवण्याचा नाही. तर भेटूया मग ताई आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
आणि एक मिनिट एक मिनिट एक नॉर्मल हे पण आहे बघा, ज्यांना व्लॉग बघायचा आहे ते बघतील, ज्यांना नाही बघायचं आहे ते नका बघू. आणि ज्यांनी सोडला मध्येच बघणं, तुम्ही नंतर जरी आलात बघायला तर ऑलवेज welcome. असं आम्ही काय बोलणार नाही की ए नाही तू तुम्ही आम्हाला नावं ठेवली तर तुम्ही आमचा व्लॉग बघायचा नाही, बरोबर की नाही? असं काहीच नाहीये.
पण मी एक खरं सांगू, आज मी तुम्हाला सांगते की समर्थांनी मला एवढी एवढं छान असं हे दिलंय ना, हा कंटेंट छान दिलाय समर्थांनी की मला तुमच्यापर्यंत पोहोचव. मला नाही माहिती की मी यूट्यूबच्या चॅनलवरती माझा चॅनल ओपन करेल आणि मी तुमच्या प्रत्येकाच्या घरोघरी किंवा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये मी पोचेल, मला हे माहिती नव्हतं. पण माहिती नाही, जे पण होतं ना त्याचं देवाने आधीच लिहिलेलं असतं आणि हे नक्कीच देवाने माझ्या पाचवीची, ते बोलतात ना सटवी आपण जेव्हा पुजतो त्या पाचवीमध्ये नक्कीच पुजलं असणार आणि ते देवाने लिहिलं असणार की ही ब्लॉकमध्ये जाणार. आणि मला तुम्हाला हे सांगायला फार आनंद वाटेल की माझं ॲक्च्युली राशीमध्ये तसं होतं की मी यूट्यूबच्या चॅनल किंवा म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे की ह्याच्या थ्रू, म्हणजे यूट्यूबच्या थ्रू किंवा माझ्या इंस्टाग्रामच्या थ्रू आणि माझ्या फेसबुक थ्रू. मी समर्थांना खूप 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 समर्थांची धन्यवाद आहे, समर्थांना धन्यवाद करते की त्यांनी मला ही संधी दिली. भले मी टी व्हीवरती नाही, म्हणजे चॅनलवर नाही की मी पिक्चर बनवला की मी म्हणजे कशात तरी आली सिरियलमध्ये वगैरे असं तरी अजूनपर्यंत तर नाही. ते जर असेल तर ते तिथपर्यंत मी पोहोचेन, कारण की दोन तीन तर मला ऑफर आलेले आहेत, पण ते थोडंसं काहीतरी कारण आहे म्हणून ते मी थांबवलं आहे. पण मला तुम्हाला सांगायला फार बरं वाटेल की आज नवीन वर्षामध्ये मला कोणीतरी एक कमेंट पास केली, पण त्या कमेंटवरती मी एवढं सारं तुमच्यावर शेअर केलंय. तर I love you my family, YouTube family, I love you. समर्थांना खरंच thank you thank you thank you.
मी इथे व्लॉग एडिट करतोय, मी इथे व्लॉग एडिट करतोय आणि ह्यांचं बघा काय चाललंय.
आई पाचचं येत
बोला,
नाही ना, मला एक गाणं आठवलेलं आहे. ये
हे बघा हे बघा, हे पण बघा, हे पण चालू आहे, हे पण चालू आहे. बोला बोला.
ये ना सोचो इसमें अपनी हार है कि जीत है, जो भी है पर लेकिन आपके एक कमेंट से भारी है.
लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी बोललात हा, लय भारी बोललात.
असं खरंच रे, मला असं काय माहिती नाही.
तुम्ही एवढं खुश का आहात आज?
मला आज आहे ना एक सांगू, मी खुश काय माहितीये, कारण की मला एक कंटेंट मिळाला त्या शब्दावरती, म्हणून मी तो कंटेंट पूर्ण केलेला आहे.
मला सांगा, तुम्ही खुश का आहात? खुश राहायचं तर यांच्याकडून शिकायचं कसं खुश राहायचं ते.
तर खरंच हे बघा, मला कोणीही नावं ठेवली, कोणीही काही केलं, मला काहीही फरक पडत नाही. का ते पण सांगते. हे जीवन आहे, हे फार छोटंसं आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे खरंच हे जीवन खूप छोटंसं आहे. तर हे छोटंसं जीवन मला नाही अस्तव्यस्त करायचं आहे. मला जेवढं तुमच्यापर्यंत तुमच्या समोर मी येऊ शकते तेवढं मला करायचं आहे. तर चला मग, सो सॉरी.
चला
बघा, अशा प्रकारे मी चालू केलेल्या आहेत पोळ्या भरण्यासाठी. आधी मी पुरण पोळ्या पोळ्या ज्या करायच्या आहेत त्या मी अशा भरून घेते, पुरण पुरण असं भरून घेते, कारण की त्या लाटायला मग छान असं पटापट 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 भेटतात. त्याच्यामुळे मी आता हे सगळं पुरण असं भरून घेणार आणि पुरण भरून झाल्यानंतर मग आपण बघूया लाटताना. चला,
डायरेक्ट भासताना, लाटताना ना, लाटता आता तुम्ही.
हां नाही अजून लाटायचे आहेत मला. आता मी फक्त पुरण भरून ठेवलं.
ओके ओके
आणि मी भरून ठेवते कारण की ते मग पटापट पटापट घ्यायला बरं पडतं. त्याच्यामुळे मी असं मी पुरणपोळ्या करताना असंच करते, कारण की परत मला ना ॲक्च्युली तो एक हात सारणात मग परत त्या पिठात, तर ते मला नाही जमत.
ओके. तुम्हाला शिकवलं कोणी हो पुरणपोळी करायला?
स्वामी शपथ सांगते, मला कोणी नाही शिकवलं, मी हे बघून शिकलेले आहे. आणि आज माझ्या पुरणपोळ्या एवढ्या सुंदर आणि लुसलुशीत होतात, त्याचं कारणच असं आहे की जे माणूस बघतो ते शिकतो आणि जसं माणूस बोलतो तसंच माणूस करतो. हे सगळं आहे असंच आहे.
चला
चला, तर तुम्ही बघू शकता की मी जसं तुम्हाला सांगितलंय की पुरणपोळ्या मी असं भरून ठेवते. मी असं हे भरून ठेवलेलं आहे आणि आता छान अशा पुरणपोळ्या लाटणार आहे. अशा लाटल्या की त्या मी पटापट पटापट करणार. आता ह्या पुरणपोळ्या माझ्या झाल्या की मग आपण भेटूया आता अशा प्रमाणे प्रमाणे नाही प्रमाण कसलं सॉरी.
प्रमाणे.
तर अशा प्रकारे माझा हा यूट्यूबचा ब्लॉग पूर्ण पुरणपोळी बघायची आहे का? ठीक आहे, शेकताना पण आपण बघूया, मग मी तुम्हाला सांगते. शेकताना बघूया आपण, शेकताना बघूया. तर छान अशा हे जे पीठ आहे ना, हे मैद्याचं पीठ आणि रवा थोडासा घेतलाय मी त्याच्यात, कारण की त्या छान अशा रव्यामध्ये आणि चिटकत सुद्धा नाही, तुम्ही बघू शकता. आणि छान अशा फिरतात आणि मऊसूत होतात. तर ह्या अशा पुरणपोळ्या
अच्छा, तुम्हाला एक विचारायचं आहे.
विचारू शकता.
असं समजा आता तुम्ही जेवण बनवता, ओके, तर असं समजा तुम्हाला एक हे आलं की तुला याच्यासोबत कॉम्पिटिशन करायचे जेवण बनवण्यामध्ये, तर तुमचं काय ओपिनियन असेल
कॉम्पिटिशन, पहिलं गोष्ट कॉम्पिटिशन कसलं जेवणाचं आहे
जेवणाचं? म्हणजे आता एक बाई आहे तर तिच्या समोर तुम्हाला असं दाखवायचं की तुम्हीच श्रेष्ठ जेवण बनवता, म्हणजे असं कॉम्पिटिशन आलं असं, ह्याच्यावर तुमचं मत मांडा.
नाही, मी श्रेष्ठ नाही, श्रेष्ठ नाही, मी श्रेष्ठ नाही. मला असं बोलायचं आहे की ती बाई सुद्धा जेवण बनवते आणि ही बाई सुद्धा जेवण बनवते. फक्त एवढंच आहे की तिची जेवण बनवण्याची पद्धत वेगळी आहे, माझी जेवण बनवण्याची पद्धत वेगळी आहे. आणि मला असं वाटतं ती पद्धत तुमच्यापर्यंत पोहोचवावी आणि तुमच्या पद्धती माझ्यापर्यंत पोहोचवलं तरी चालेल. आणि मी यूट्यूबचा चॅनल हा सगळ्यांचा रेसिपीचा बघते, कारण की मला आवडतं रेसिपीज बघायला, कारण की मला जेवणाचीच फार अशी आवड आहे. तर बघू शकता तुम्ही ही पुरणपोळी आपली, आणि पुरणपोळी ही कशी आहे हे तुम्ही बघाच. आणि पुरणपोळी छान अशी फुललेली आहे. तर समर्थांच्या आशीर्वादाने जी मी पहिली पुरणपोळी बनवलेली आहे ती छान अशी फुललेली आहे, तुम्ही बघू शकता. तर भेटूया मग आपण परत एकदा पूर्ण पुरणपोळ्या झाल्यानंतर. चला मग बाय. हक आहे, हक्क आहे आपल्याला ह्या पुरणपोळीचा. आणि खरंच समर्थांना माझं फार, मी असं समर्थांना हे सगळं मी समर्थांमुळेच ते त्यांचा आशीर्वाद होता माझ्यावरती, म्हणून मी छान अशा पुरणपोळ्या करायला शिकलेले आहे. मी खरंच सांगते, या पोळ्या मला कोणीही शिकवले नाहीये. घरात माझ्या सासू आहे, सासूच्या हाताचा प्रॉब्लेम आहे. सासूबाई माझ्या चपात्या सुद्धा करत नाही, पीठ सुद्धा मळत नाही, कारण की त्यांचा हाताचा प्रॉब्लेम आहे.
अरे डोळ्यात
डाळ भात छान बनवतात, भाजी वगैरे ते बनवतात, मच्छीचं जेवणही बनवतात, पण ही पुरणपोळी बनली आहे याचा आनंद जो आहे हा मला फार बरा वाटतो. आणि मला जेव्हा मी पुरणपोळी बनवते आणि ती पुरणपोळी जेव्हा फुलते तर त्याचं मत असं असतं की जे मी सगळं केलं आहे ते लिमिटेडमध्ये आणि छान असं आहे. म्हणून thank you thank you thank you thank you thank you so much.
Actually scene काय झाला, व्लॉग आम्ही असं हे केलं, बंद करणार होतो, पण तेवढं ती पुरणपोळी फुटली फुलली आणि मग ह्यांचं ए शूट कर शूट कर पटकन शूट कर असं झालं. चला.
हक्क आहे. पुरणपोळी जेव्हा फुगते तेव्हा त्याचं सगळं व्यवस्थित झालेलं असतं, म्हणून ती पुरणपोळी फुगते. आणि पुरण जे कणिक जी मी मळली होती ती पण मऊसच झाली होती, म्हणून या पुरणपोळीला एवढा स्वाद आलेला आहे. आता खाताना बघूया. चला मग, छान अशा माझ्या खुसखुशीत पुरणपोळ्या झालेल्या आहेत, एकदम स्मूथ आणि सॉफ्ट. तर पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तर मला एक तुम्हाला तुमच्यापर्यंत अजून एक छोटीशी गोष्ट पोचवायची होती. ती गोष्ट अशी आहे, तर माझी पुरणपोळी आणि कटाची आमटी झालेली आहे आणि आज मी केलेली आहे शापूची भाजी. तर माझं जेवण तर पूर्ण झालेलं आहे. आता मी दाखवणार थोड्या वेळाने नैवेद्य आणि त्याच्यानंतर आम्ही जेवणार, कारण की आज भात करायचा नाही. मी तुम्हाला सांगितलं तर आज माझं छोटंसं जेवण आहे, कटाची आमटी, पुरणपोळी आणि शापूची भाजी. तर आणि हो, मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, हा ब्लॉग तर माझा पूर्ण झालेला आहे, पण मला अजून एक तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. शर्विल हा माझा फार जवळचा मुलगा आहे, म्हणजे माझ्या मुलासारखा मोठा मुलगा आहे, जसा माझा छोटा मुलगा तसा मोठा मुलगा आहे. पण काही लोकांचं असं असतं की शर्विल माझ्याकडे असतो, चोवीस तास बोलला त्यांचा लुकआउट येतो, ते लोक चोवीस तास बोलतात. पण मला असं वाटतं की जेव्हा शर्विलला शर्विलची जेव्हा एक्झाम असते किंवा शर्विलचा एक्स्ट्रा क्लासेस असतात किंवा तर शर्विल कॉलेजच्या सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्या पेपरच्या वगैरे सगळं सगळं अटेंड करतो आणि थोडासा जो वेळ असतो तेव्हा त्याला असं वाटतं की आता मी गौरी काकीच्या घरी जावं, तिला भेटून यावं, काय आहे काय विचारायचं ते विचारायचं, म्हणून शर्विल माझ्याकडे येतो. पण काही लोकांच्या डोक्यामध्ये असं आहे की चोवीस तास शर्विल माझ्या घरात पडलेला असतो, तर शर्विल पर्यंत काही गोष्टी शर्विल माझ्याकडे पोचवेल असं त्यांचं इंटेन्शन असतं. म्हणून ते लोक शर्विलला सांगतात की बघ असं घेतलंय किंवा बघ हे झालंय किंवा ते झालंय, हे असं आहे ते तसं आहे, म्हणजे ते वगैरे वगैरे ज्यांना ज्यांच्यापर्यंत मला पोचवायचंय म्हणून मी हे बोलते, कारण की त्यांना असं वाटतं की त्यांच्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचवाव्या. मला फार आनंद आहे की त्यांच्या गोष्टी माझ्यापर्यंत पोहोचतात आणि माझ्या गोष्टी सगळ्यांच्या थ्रू तुमच्याकडे पोहोचतात, म्हणून मी स्वामींची फार आभारी आहे, कारण की स्वामींनी मला एवढा छान कंटेंट दिलेला आहे आणि त्या कंटेंट वरती मी हे छान असं जिथे मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा तिथे मी मोठा व्हिडिओ केला आहे, तर तुमच्यापर्यंत पोहोचवायला. तर श्री स्वामी समर्थ, तुम्ही माझी तुलना किंवा माझ्याबद्दल असंच बोलत राहा आणि मी तुमच्यापर्यंत अशीच पोहोचत राहणार आहे. Thank you, thank you so much. चला बाय, मग भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉग मध्ये. बाय.